Audio Jungle.
इर्ले इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने अनोख्या उपक्रमातून अभिवादन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त इर्ले येथे विनम्र अभिवादनपर कार्यक्रम घेण्यात आला. त्यावेळी कार्यक्रमास उपस्थित वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री निवृत्ती मोरे साहेब, सचिन मुंडे साहेब, गणेश चव्हाण साहेब व मारकड साहेब यांनी उपस्थिती लावली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्रिशरण व पंचशील घेतले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. तसेच बजरंग आप्पा चव्हाण तालीम या संघाकडून वैराग पोलीस स्टेशनला, इर्ले ग्रामपंचायत, जिल्हा परिषद शाळा तसेच अंगणवाडी व भीमनगर मधील सर्व घरांना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा संकल्पनेतून देण्यात आली. यावेळी प्रमुख उपस्थिती वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री निवृत्ती मोरे साहेब व सचिन मुंढे साहेब, गणेश चव्हाण साहेब, मारकड साहेब व सोसायटीचे चेअरमन किरण पाटील व सरपंच सतीश पाटील व आयोजक यांनी बजरंग आप्पा चव्हाण तालीम संघाचे कौतुक केले व पुढील उपक्रम राबविण्यात यावे यासाठी प्रोत्साहन दिले. इर्ले कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक समाधान गायकवाड यांनी केले. कार्यक्रमाचे आयोजन बजरंग आप्पा चव्हाण तालीम संघ, इर्ले राजवाडा, भीमनगर यांनी केले.